नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका संदर्भातली. पाहूया सविस्तर.
नांदेड जिल्ह्यातील इस्लापूर सर्कलच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम नेतृत्वाची गरज असल्यानं स्थानिक जनतेतून माजी खासदार DB Patil यांचे पुतणे आनंदराव पाटील यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी होत आहे. इस्लापूर जिल्हा परिषद गट हा यंदा OBC महिलांसाठी आरक्षित झाल्यानं या गटात सक्षम आणि शिक्षित महिला उमेदवार म्हणून प्रणिता आनंदराव पाटील मलकजामकर यांचं नाव चर्चेत आलं आहे. प्रणिताताई उच्च शिक्षित असून त्यांना दोन्ही घराण्यांचा मजबूत राजकीय वारसा लाभलेला आहे. त्यांचे माहेर नायगाव तालुक्यातील चव्हाण घराण्यात असून त्या सध्याचे नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्या आत्या तर माजी खासदार DB Patil यांच्या सुनबाई आहेत. त्यामुळे दोन्ही प्रतिष्ठित घराण्यांचा राजकीय वारसा आणि सामाजिक कार्याची परंपरा त्यांच्याकडे आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले की आनंदराव पाटील यांच्या नेतृत्वात विकासाची स्पष्ट दृष्टी आहे. त्यांचा तरुण उत्साह, अनुभव आणि समाजातील लोकांशी असलेले आत्मीय संबंध यामुळे इस्लापूर गटाचा सर्वांगीण विकास साध्य होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. दरम्यान या मागणीवर प्रतिक्रिया देताना आनंदराव पाटील म्हणाले की जनतेचा पाठिंबा आणि विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. लोकांनी दाखवलेली भावना मला प्रेरणा देते. योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद निवडणुकीची रंगत अधिक वाढली असल्यामुळे इस्लापूर गटात प्रणिता आनंदराव पाटील मलकजामकर यांच्याच उमेदवारीची चर्चा गावोगावी रंगत चालली आहे. जनतेत त्यांच्या नावाची जोरदार चर्चा होत असून स्थानिक राजकारणाला या उमेदवारीमुळे नवा कलाटणी बिंदू मिळू शकतो असे निरीक्षण राजकीय वर्तुळात व्यक्त केले जात आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.